नमस्कार मित्रांनो, मतदान पार पडलेलं आहे. या निवडणुकीत महाराष्ट्रातल्या जनतेने गेल्या निवडणुकीपेक्षा जास्त, म्हणजे 2019पेक्षा जास्त मतदान केलेलं आहे. आकडा 61% वरती जाईल असा अंदाज आहे. संध्याकाळी 7 वाजता मी झी 24 तासच्या एक्झिट पोलमध्ये सहभागी होणार आहे. AIच्या आधारे त्यांनी एक्झिट पोल बनवलेला आहे. गेल्या वेळेला सगळ्यांनीच या एक्झिट पोलची खिल्ली उडवली होती, कारण अन्य एक्झिट पोलनी दाखवलेले निष्कर्ष आणि आताचे निष्कर्ष याच्यामध्ये खूप मोठं अंतर होतं आणि त्यामुळे हा AI poll काहीतरी बोगस आहे असं सगळ्यांना वाटलं होतं. अर्थात त्याच्यात नुसता आकड्याचा विषय नव्हता, कारण हा आकडा गोळाबेरीज करून साधारणतः 240 ते 250च्या आसपास काहीतरी येत होता आणि बाकी सगळ्यांनी भाजपाला 290, 300, 320 जागा मिळतील असं दाखवत होते. पण केवळ हा एक मुद्दा नव्हता, दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये होता तो म्हणजे या आकड्यामध्ये कोणत्या तरी राज्यांमध्ये भाजपाला काहीच्या काही जास्त जागा मिळतील असं दाखवलेलं आणि काही राज्यांमध्ये भाजपाचा आकडा खूप कमी होईल असं दाखवलेलं आणि त्यामुळे त्याच्यातही एक विश्वासार्हतेबद्दल प्रश्न होता. आता मला आठवत नाही त्या राज्यांच्या निकालाचं काय झालं, पण देशातला आकडा या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या पोलद्वारे सगळ्यात अचूक, अचूक असं नाही म्हणता येणार, तर ते सगळ्यात जवळचा त्यातल्या त्यात असा आला आणि त्यामुळे यावेळेला त्यांचा आकडा काय सांगतो बघण्यात इंटरेस्टिंग असेल. 7 वाजता तो असेल, तुम्ही ज्यांना शक्य असेल त्यांनी बघा, मलाही उत्सुकता आहे. पण गेली 5 वर्ष महाराष्ट्र ज्या अनिश्चिततेच्या गर्तेत होता, जनरली सामान्य लोक रोज राजकारण, चटणी कोशिंबीर एवढंच बघतात, अनेकांना तर त्याचाही गंध नसतो. पण गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रात एवढ्या सगळ्या घटना झाल्या ज्या घटना कदाचित राज्य निर्माण झाल्यानंतर म्हणजे 1960 पासनं ते 2014 सालापर्यंत जेवढ्या घटना झाल्या नाहीत तेवढ्या घटना 5 वर्षाच्या काळात झाल्या. यामध्ये एकाच पक्षाचे 2 मुख्यमंत्री झाले, पण अर्थात पक्ष फुटल्यानंतर. म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेही धनुष्यबाणवाल्या शिवसेनेचे होते आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेही धनुष्यबाणवाल्या शिवसेनेचे. पण मधल्यामध्ये धनुष्यबाण शिंदेकडे गेला आणि उद्धव ठाकरेंच्या हातात मशाल आली. या निवडणुकीत मशाल कोणाला पेटवते का स्वतःचंच घर पेटवून घेते त्याचा फैसला जनता करणार आहे. तीच अवस्था राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीतही झाली. म्हणजे शिवसेनेच्या बाबतीत जे झालं ती फटाक्यांची आतषबाजी होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोक इकडे बसलेले, ते इकडे बसलेले, उठले तिकडे बसले आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर दावा केला. म्हणजे इतक्या. आणि त्यानंतरही राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबत नेमकं काय चाललंय हे त्यांच्या समर्थकांना जसं माहिती नाही तसं त्यांच्या विरोधकांनाही माहिती नाही. आजही बऱ्याच जणांना वाटतं की अजूनही शरद पवार, अजित पवार यांची आतून युती आहे. अनेकांना वाटतं नाही, हे संबंध इतक्या टोकापर्यंत गेलेत, नाही तर मग अजित पवारांना पाडण्यासाठी शरद पवारांनी त्यांच्याच पुतण्याला, अजितदादांच्या सख्ख्या पुतण्याला उभं केलं नसतं. म्हणजे शरद पवार लाख काडी करोत, पण अजितदादांच्याच भावाचा मुलगा त्यांच्याविरुद्ध उभा राहतो, याचा अर्थ त्यांनाही काहीतरी डोळ्यासमोर दिसत असलं पाहिजे. त्याच्याशिवाय स्वतःचं घर फोडून गेला ते तयार होणार नाहीत. आणि यातनंच जे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्याची उत्तरं महाराष्ट्रातली जनता देईल अशी अपेक्षा आहे. ती उत्तरं पूर्णार्थाने मिळतील का पुन्हा एकदा असाच एक अर्धवट निकाल? मी त्रिशंकू अशाने म्हणणार नाही, कारण कदाचित कुठल्याही म्हणजे स्पष्ट बहुमत असलेलं सरकार महाराष्ट्रात 23 तारखेच्या मतदानात जमतंय असं दिसेल. म्हणजे एकतर युती किंवा आघाडी. माझं मत आहे युती, पण कारण मी अंदाज व्यक्त नाही करत म्हणून मी सांगतो, पण बहुमताचा आकडा पार करेल. पण कागदावर बहुमताचा आकडा देवेंद्र फडणवीसांनी 2019 साली पार केला होता, पण त्यानंतर जे नाटक उद्धव ठाकरेंनी केलं बंद खोलीतल्या वचनाच्या आधारे, असं नाटक पुन्हा होईल का? कोणती बाजू पलटी मारू शकेल? अजित पवार पलटी मारू शकतील का साक्षात शरद पवारच पलटी मारतील? कोणाला माहिती नाहीये. आणि त्याच्यातनं निर्माण होणारे जे प्रश्न आहेत त्याच्यातनं महाराष्ट्र पुढची 5 वर्ष असाच 3 पायांची शर्यत असल्यासारखा लंगडत लंगडत पुढे जाईल का? म्हणतात ना, फिटे अंधाराचे झाळे झाले मोकळे आकाश, अशा प्रकारे महाराष्ट्र हे जे सगळं गलिच्छ राजकारण आहे, काल त्याच्यावर मी आणि सोमेशने एपिसोड केला होता, पत्रकारिता ही पूर्णपणे संपलेली आहे, विकली गेलेली आहे. प्रत्येक पत्रकार स्वतःच्या गळ्यात बिल्ला घालून फिरतोय आणि बिल्ला विचारांचा असला तर हरकत नाही. म्हणजे खरं निष्पक्षता, जे जे वार्ताहर आहेत त्यांनी निष्पक्षच असायला पाहिजे. जे संपादक आहेत, जे स्वतःची भूमिका मांडतायत, त्यांची भूमिका कोणत्या तरी विचाराशी जुळती असणे हे स्वाभाविक आहे. पण वार्ताहर पण राजकीय पक्षाचा नाही, राजकीय विचारांचा नाही, तर एखाद्या राजकीय नेत्याचा पट्टा घालून सुपारी किलर असल्यासारखे, म्हणजे जेव्हा हवं तेव्हा त्या नेत्याच्या विरोधकांना, पक्षाबाहेरच्या विरोधकांना संपवायला, जेव्हा गरज असते तेव्हा त्या नेत्याच्या मित्रपक्षाच्या नेत्यांना संपवायला आणि कधी कधी त्या नेत्याच्या स्वतःच्या पक्षातल्या नेत्यांवर टार्गेट करायला, अशा प्रकारे पत्रकार जर तयार होत असतील, म्हणजे असं म्हणायचं गँगवॉरच्या काळात 10-20 हजारात खून पाडायला लोक तरुण तयार होत होते, तसे जर आता पत्रकार तयार होत असतील आणि त्याच्यातनं जो महाराष्ट्रात चिखल झाला असेल, म्हणजे ही एक वेगळी गोष्ट आहे की TV चॅनलची मालकी कोणाकडे आहे आणि त्यांनी थेट राजकीय पक्षांसोबत संधान साधणं किंवा संपादकांनी संधान बांधणं आणि एक आपल्या स्टाफला सूचना देणं की या विषयावर आपल्याला ही डायरेक्शन पकडायचे, हे तर गेले अनेक दशकं चालू आहे. पण आता वैयक्तिक पत्रकारांनी सुपारी पत्रकारिता केल्यासारखी, म्हणजे आजच मी बघत होतो युगेंद्र पवारांना प्रश्न विचारणारा पत्रकारच, दादा आता आपण खूप मोठ्या फरकाने जिंकणार ना वगैरे अशा प्रकारे म्हणजे प्रश्न विचारतोय का लीड करणार. पण हे आज महाराष्ट्राला बघावं लागतंय आणि याच्या मागे मला असं वाटतं की कुठेतरी एक यशाची शिडी चढून आपल्याला वरती जायचंय, कारण पत्रकारितेत 30 वर्ष काम करण्याचं भवितव्य त्या क्षेत्रात दिसत नाही आणि त्यामुळे जी काही 4-5 वर्ष आहेत त्याच्यातच शिडी लावून वरती जावं आणि जे काही पदरात पाडता येईल ते पाडून घ्यावं, अशा प्रकारे जर काम होत असेल आणि तीच अवस्था राजकीय पक्ष म्हणजे कुठल्या राजकीय पक्षाची विचारधारा कोणती आहे, विचारधारा जी आहे ती असो, पण त्याच्यामध्ये कोणत्याही पक्षाचे लोक इकडनं तिकडे तिकडनं तिकडे, याच्यात मात्र मला उद्धव ठाकरेंचं कौतुक करावं लागेल. गद्दार गद्दार मिंदे मिंदे करत करत थोडेसे स्थानिक कार्यकर्ते वगळता त्यांनी एकनाथ शिंदेकडच्या कोणालाही आपल्या पक्षात घेतलं नाही. असं नाही की फार काही त्यांनी 4-5 वेळा सांगितलं 8 आमदार तयार आहेत, 2 मंत्री तयार आहेत, असं कोणी उघडपणे तयार नव्हतं. पण निदान त्यांच्या देहबोलीवरनं असं वाटत होतं की ते शिंद्यांच्या सोबत गेलेल्या लोकांना सोबत घेणार नाही. शरद पवारांचं आणि अजित पवारांचं तसंही नाहीये, म्हणजे काल तिकडे गेले आज इकडे आले काही फरक पडत नाही, कारण प्रॅक्टिकल राजकारण दोघेही जण करतात. आणि त्यामुळे जेव्हा निकाल लागतील, मी असं नाही म्हणणार की हा अजितदादा अख्खा पक्ष घेऊन इकडे जातील किंवा उद्धव ठाकरे तिकडे जातील, किंवा जेव्हा आकडा बघू तेव्हा या गोष्टी आपल्याला समोर येतील. पण सांगायचा मुद्दा हा की या निकालानंतर जे काही होणार आहे त्याला विचारधारेच्या चौकटीत कसं बसवायचं हे काम तुम्हाला आम्हाला करावं लागणार आहे, मलाही ते करावं लागेल कदाचित. आणि मग तुम्ही मलाही म्हणाल की अरे काय कशाला केविलवाणा प्रयत्न करताय की हे सगळं विचारधारेच्या चौकटीत बसायचं, कारण हे नाही बसणार. पण सध्या देशच अशा परिस्थिती आहे, राज्य अशा परिस्थितीत आहे की शेवटी तुम्हाला व्यवहार्य होऊन एक पर्याय निवडावा लागतो आणि तशा प्रकारचा पर्याय निवडायचा तर हे काय म्हणतात ना, सुक्याबरोबर ओलंही जळतं, तशा अनेक गोष्टी.
आपल्याला पटत नसून मान्य कराव्या लागणार आहेत. त्या मान्य करायची परिस्थिती गेली 5 वर्ष आली होती, आता तीच परिस्थिती पुढे चालू राहते का यामध्ये थोडासा काही बदल होतो ते या निवडणुकांमध्ये कळणार आहे. या निवडणुकांचा अंदाज मी काही व्यक्त करत नाहीये, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, या निवडणुकात कोणी जिंकलं कोणी हरलं तरी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांची ताकद एकमेकांशी लढता लढता क्षीण होणार आहे. मी जागा म्हणत नाही, कदाचित जागा दोन्ही शिवसेनांच्या जागांची बेरीज केली तर कदाचित ती 54च्या वरती जाईल, दोन्ही म्हणजे सॉरी 56च्या वरती जाऊ शकेल, म्हणजे जी त्यांच्या गेल्या वेळच्या जागांपेक्षा जास्त असेल. कदाचित दोन्ही राष्ट्रवादींची बेरीज केली तरी ती 54च्या वरती जाऊ शकेल या निवडणुकीत, जी त्यांच्या 2019च्या एक पक्ष असतानाच्या जागांपेक्षा ती जास्त होती. आणि दुसरीकडे हेही 100% होऊ शकेल की भाजपाच्या जागा 105 आहेत, त्या 105 जागा मिळाल्या भाजपाला तर डोक्यावरनं पाणी, पण भाजपाच्या जागा थोड्या कमी होतील. आणि मग तुम्ही म्हणाल की काय साध्य झालं हे सगळं करून, म्हणजे कदाचित सत्ता मिळेलही महायुतीला, पण तुम्हाला काय मिळालं? 122 होतात, त्याच्यावरनं 105 वर आलात, त्याच्यावरनं धरून त्याला 95 वर आलात किंवा 90 वर आलात. काँग्रेसच्या आपण जागा 44 आहेत, त्याच्यापेक्षा वाढतील असा अंदाज आहे. आणि मग हा प्रश्न लोक भाजपला विचारतील की हे सगळं करून तुम्हाला काय मिळालं, तर त्यांना माझं उत्तर आहे की जरी कागदावर जागा 2 राष्ट्रवादींच्या त्याची बेरीज केली किंवा 2 शिवसेनांच्या जागांची बेरीज केली तरी ती गेल्या वेळेपेक्षा जास्त कदाचित भरू शकणार असली तरी त्यांची शक्ती, त्यांची विचारधारा, त्यांचं संघटन याच्यावर त्याचा जो परिणाम आहे तो खूप मोठा आहे. ही मतं यावेळेला मिळतील ती कोणाचा तरी बदला घेण्याच्या भावनेतनं ती मतं त्यांना मिळू शकतील, पण त्यातनं सावरणं, लक्षात घ्या, शरद पवारांचा पक्ष म्हणजे अनेक जिल्ह्यातले साखर सम्राट, सहकारी सम्राट, कुठल्या तरी सूतगिरण्या, डेअरी या सगळ्या उद्योगांचे मोठे नेते यांची एक टोळी होती, मोळी होती, टोळी होती, जे काही म्हणायचं ते म्हणा. आता जर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जास्त जागा मिळाल्या आणि अजितदादांच्या जागा कमी झाल्या धरून चाला, तर शरद पवारांच्या जागा येतील पण त्यांचं सहकाराचं साम्राज्य पूर्णतः खालसा होईल. तुम्ही म्हणाल हे काय, म्हणजे हरलेले आहेत ते शरद पवारांकडे जातील, ते हरले तर शरद पवारांकडे का परत जातील? परत गेले तर तिकडे त्यांच्यावर ईडी लागेलच, कारण 4-4.5 वर्ष पुढची भाजपाची सत्ता आहे. धरून चला अजितदादांना जास्त जागा मिळाल्या, पण त्या जास्त जागा मिळूनही ती ताकद 25, 30, 35च्या वर जाणार नाही. म्हणजे कोणताही अगदी टॉपचा अंदाज व्यक्त करणारा माणूस हे अजितदादांना 30-35च्या वर जागा देत नाहीये, म्हणजे त्यांच्याकडे ती ताकद येईल, पण तरी महायुतीतला तिसरा भिडू म्हणून त्यांना बसावं लागेल.
आणि त्यामुळे महाराष्ट्रातली जी परिस्थिती होणार आहे, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंची पण अशीच परिस्थिती निर्माण होईल. एकनाथ शिंदेंनी एका अर्थाने खूप मोठी किमया केलेली आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंना वाटायचं की आपणच शिवसेना कंट्रोल करू शकतो, बाकीचे जे सगळे शिवसैनिक जे नगरसेवक झालेत, आमदार झालेत, ते राजकीय पक्ष चालवू शकणार नाही. पण शिंदेंनी ते करून दाखवलेलं आहे आणि नुसता पक्ष चालवलेला नाही, त्यांनी अल्पावधीत स्वतःची एक प्रतिमा लोकांच्यात निर्माण केलेली आहे. हे त्यांचं मोठं यश आहे. पण त्याच्यामध्ये त्यांचा हँडिकॅप असा आहे की हे सगळं करण्यामागे भाजपाच्या श्रेष्ठींचे आणि केंद्र सरकारचे मोठे आशीर्वाद त्यांना प्राप्त झालेले आहेत. तो आशीर्वादांचा हात दूर झाला की मग शिंदेंना आपली खरी ताकद काय आहे त्याचा अंदाज येईल. मी असं नाही म्हणत, मी त्यांना कमी नाही लेखत, पण त्यामुळे त्यांना कायम भाजपाच्या आणि केंद्र सरकारच्या आशीर्वादांवर अवलंबून राहावं लागेल. ही निवडणूक मनसेसाठी पण महत्त्वाची आहे, कारण मनसेला किती जागा मिळतील, सरकारमध्ये सहभागी होऊ वगैरे ठीक आहे, पण जर मनसेला 5 पेक्षा जास्त जागा मिळाल्या नाहीत तर मनसेच्याही भविष्यापुढे हा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि त्यामुळे अनेक प्रश्नांची उत्तरं या निवडणुकांत अपेक्षित आहेत, पण कदाचित अनेक नवीन प्रश्नही त्याच्यातून निर्माण होतील. ते कोणते प्रश्न असतील, काय उत्तरं मिळतील, त्याच्यासाठी आणखीन 2 दिवस आपल्याला वाट बघायची. पण आपण मोठ्या संख्येने मतदान केलं, अजूनही आकडा काही फार मोठा नाहीये, म्हणजे बाकीच्या राज्यांमध्ये जसं 70-75% होतो तसा नाहीये. आणि या आकड्यातही जो काही 61-63% आकडा जाईल त्याच्यातही दुर्दैवाने शहरी भागातला आकडा हा कायम कमी आहे, पण तरी देखील गेल्या वेळेपेक्षा जास्त मतदान केलं, त्यामुळे आपलं देखील अभिनंदन करण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.